Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. पुण्यात पाहायला मिळाले महाराष्ट्रातील बेरोजगारीचे भयान वास्तव. IT कंपनीत नोकरी मिळवण्यासाठी तब्बल 3000 इंजिनियर रांगेत, व्हिडिओ झालाय व्हायरल. महाराष्ट्रातील बेरोजगारीचे भयान वास्तव पुण्यात पाहायला मिळाले आहे. पुण्यातील एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये IT कंपनीत नोकरी मिळवण्यासाठी तब्बल 3000 इंजिनियर रांगेत थांबवल्याचं पाहायला मिळालं. मात्र येथे किती जागांसाठी नोकरी होती हे पाहून आणि ऐकून तुम्हाला धक्का बसेल. हा जो व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे, या व्हिडिओवर हजारो कमेंट आले आहेत. IT hub अशी पुण्याची ओळख आहे. पुण्यात अनेक बड्या IT कंपन्या आहेत. महाराष्ट्रात बेरोजगारीची समस्या किती भीषण आहे हे पुण्यात पाहायला मिळाले. पुण्यातील मगरपट्टा भागात IT कंपनीत नोकरी मिळवण्यासाठी तब्बल 3000 इंजिनियर रांगेत उभे होते. याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. व्हिडिओ शूट करणारे थकले, पण रांग काही संपत नसल्याचं चित्र या व्हिडिओत पाहायला मिळतंय. आत्ता जो व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर बघताय त्यामध्ये सुद्धा तुम्ही बघत असाल की व्हिडिओ काढणारा जो कोणी व्हिडिओ काढतोय तो बाईकवरती बसलेला आहे आणि बाईक चालवत तो हे शूट करतोय, परंतु ही जी रांग आहे ही काही संपत नाहीये. पुण्यातील मगरपट्टा भागात असलेल्या IT company developer पदासाठी 100 जागांची भरती केली जाणार होती. यासाठी कंपनीतर्फे वॉक इन इंटरव्ह्यू आयोजित करण्यात आले होते. 100 जागांसाठी तब्बल 3000 तरुण हातात इंजिनिअरिंगची पदवी घेऊन उभे होते. यामुळे IT क्षेत्रात नोकरीसाठी किती मोठी स्पर्धा आहे हे देखील अधोरेखित झालं आहे. IT क्षेत्रातील नोकऱ्यांबाबतही लोकांनी चिंता व्यक्त केली आहे. पुण्यातील हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. हजारो लोकांनी या व्हिडिओवर कमेंट केले आहेत. आपल्या देशात किती तरुण बेरोजगार आहेत हे या व्हिडिओमधून दिसत आहे. अशा प्रकारच्या हजारो कमेंट अनेकांनी केल्या आहेत. एकंदरीतच एक मात्र नक्की की 100 जागांसाठी जर 3000 इंजिनियर नोकरीसाठी जात असतील तर या नोकरी करणाऱ्यांनी या 100 जागा संपल्यानंतर उर्वरितांनी तरी कमीत कमी आपला स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचा व्यवसाय का करू नये, असं देखील अनेक नेटिझन्स म्हणतायत की नोकरीपेक्षा, नोकर होण्यापेक्षा मग मालक बना, भलं छोटा काहीतरी व्यवसाय पण तो स्वतःचा हक्काचा असेल. त्यामुळं नोकरीच्या मागे न पळता कमीत कमी व्यवसाय तरी करा, असं देखील अनेक नेटिझन्स आपल्या प्रतिक्रियेमधून व्यक्त होत आहे. धन्यवाद.